लोक मनापासून आणि हृदयापासून जुळलेले आहोत. आपल्याला जळगाव लोकसभा आणि रावेर लोकसभा, रक्षा आणि स्मिता, देश की रक्षा और देश की अस्मिता, स्मिताताई वाघ आणि रक्षाताई खडसे यांना निवडून आणण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. खरं म्हणजे अमितभाई शहा यांचा ज्यावेळेस दौरा लागला होता त्यावेळेचा मी अनुभव सांगतो. डॉक्टर लोक, चार्टर्ड अकाउंटंट आणि वकील हे कधीच अशा भानगडीमध्ये पडत नाही. हा म्हणजे नेहमीचा अनुभव आहे. मात्र अमितभाईंचा ज्यावेळेस दौरा लागला त्यावेळेस बऱ्याचशा जळगाव शहरातल्या प्रतिष्ठित डॉक्टरांनी की आम्हाला पण यावेळेस सक्रियपणे सहभाग घ्यायचा आहे, आम्हाला मोदीजींकरता काम करायचं आहे. आणि ही भावना आज प्रत्येकाच्या मनात आहे. ज्यावेळेस आपली मीटिंग सुरू झाली, खुर्च्या लिमिटेड होत्या आणि त्या वाढत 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 आता इतक्या वाढलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही आलेले आहेत, म्हणजे खरं म्हणजे तुम्ही सारख्या लोकांनी इतका वेळ देणं म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे, खूप मोठी गोष्ट आहे. कारण तुमचा टाईमचा व्हॅल्यू मला माहिती आहे. मी अनेक गेल्या 20 वर्षापासून आपल्यासोबत काम करतो, त्यामुळे डॉक्टरांचे टाईम आणि डॉक्टरांच्या मताला काय महत्त्व आहे. ग्रामीण भागामध्ये डॉक्टर हा डॉक्टर नसतो, तो दादा असतो. ग्रामीण भागातला प्रत्येक रुग्ण डॉक्टरांना काय म्हणतो? दादा. म्हणजे त्यांच्या घरामध्ये सोयरीक संबंध जुळवण्यापासून तर ते मुलगा झाला तर मुलगी झाली तर नाव काय ठेवायचं इथपर्यंत हे लोक सल्ला घेतात. सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये डॉक्टरांची प्रतिमा ही देवाची प्रतिमा आहे. आणि खरं म्हणजे तुम्ही देवदूत आहात, आरोग्यदूत आहात. आणि आपल्या देशाला ज्या माणसाने 1947 साली, 2020 साली भारत हा जागतिक महासत्ता बनवण्याचा निर्धार घेऊन जो संकल्प केला आहे नरेंद्रभाई मोदी, त्या मिशनकरता आपल्याला काम करायचं आहे. आज आपण भारतीय जनता पार्टीचा अजेंडा आणि काँग्रेसचा अजेंडा, दोघं अजेंडा जर पाहिले तर आपल्याला फरक स्पष्ट होईल. म्हणजे पुढचे 10-5 पॉईंट यांचे वाचा आणि 10-5 पॉईंट त्यांचे वाचा. हे आपण सर्वसामान्य लोकांना मतदारामध्ये याविषयी व्यक्त बोलू शकत नाही. आपण अजेंड्यावर जर विषय केला, जर नुसता अजेंडा वाचला, आज काँग्रेसचा जो अजेंडा आहे तो जर पाहिला तर भयानक विदारक परिस्थिती डोळ्यासमोर येते की ह्या देशाचं काय होईल. हा भारत आपण जो म्हणतो हा सहिष्णू राहील का? जर काँग्रेस आले तर गल्ली गल्लीत दंगली होतील, जातीय तणाव निर्माण होईल आणि धर्मांध उन्मद बांधील पूर्ण संपूर्ण देशामध्ये. आणि म्हणून हा आपला देश याचा सार्वभौम जर आपल्याला टिकवायचा असेल तर यावेळेस तुम्ही सर्व देवदूतांनी राष्ट्ररक्षणाच्या कामाकरता एक एक मत हे राष्ट्राकरता, देशाकरता मागायचं आहे. तुम्ही बरेचसे याच्यामध्ये सक्रियपणे पदाधिकारी, पण बरेचसे डॉक्टर आहेत, आता मॅडम खूप दिवसापासून काम करतात, पण असे नितीन पाटील सर आता बघितलं, सुरेश सर बघितले, यांना म्हणजे मी सक्रिय नाही, पण ते लोक तुम्ही आले, तुमच्या कुठेतरी मनामध्ये की आम्हाला काहीतरी करायचं आहे. तुम्हाला पक्षाकरता, उमेदवाराकरता नाही करायचं आहे, तुम्हाला या देशाकरता करायचं आहे. या देशाला बलशाली, या देशाला भक्कम करण्यासाठी एक विचार घेऊन तुम्ही या ठिकाणी आलात. तुमच्या मनातल्या भावना ज्या आहेत त्या मला कळत आहेत की तुम्ही, म्हणून मी तुम्हाला सांगेल की आपण अतिशय मोठं काम तुमच्या माध्यमातून होऊ शकतं. फक्त एकच विचार, एकच ध्यास, फक्त माझा राष्ट्र, माझा देश मोठा झाला पाहिजे. यावेळेस भारतीय जनता पार्टीचा उमेदवार जर पडला तर आनंद दुसऱ्या देशातल्या तिच्या फटाके जे आहेत तिकडे फुटील आणि दुःख इकडे असं होतं का म्हणे. मला एकच म्हणायचं आहे की ज्यावेळेस नरेंद्रभाई मोदीचं सरकार ज्यावेळेस निवडून येईल तर त्यावेळेस आनंद हा या देशामध्येच झाला पाहिजे. आपण बघतो की सर्वे आज आपण जागतिक अर्थकारणाचा जर विचार केला तर भारतची इकॉनॉमी किती जोरात वाढत आहे. आज आपली GDP पूर्वी आणि आता जर आपण सर्व जाणकार आहात, सर्व इन्कम टॅक्स भरतात, अगोदर आणि आता आपल्या देशाची किती प्रगती आहे. आपण जर नॅशनल सर्वांना माहिती आहे, इसवी सन पूर्वी भारत हा जागतिक महासत्ता बनेल असं त्यांनी म्हटलं होतं, तर त्यावेळेस आपल्याला 15 वर्षापूर्वी वाटत होतं का असं? नाही वाटत होतं असं. पण आज भारताचं पाऊल हे जागतिक महासत्ता बनण्याच्याकडे जोरदार आणि भक्कम झालेलं आहे. ते चंद्रयान मोहीम असो की संपूर्ण विश्व हे कोविडच्या वैश्विक महामारीने भयभीत झालेलं असताना 137 लोक देशांना विनामूल्य कोविडची लस देणारा हा भारत आहे. आणि म्हणून या भारताकरता आपल्याला काम करायचं आहे. आणि आपण फक्त म्हणजे मी ज्या आत्मीयतेने बोललो त्याच आत्मीयतेने जर तुम्ही पेशंटला सांगितले तर मला वाटतं खूप काही परिणाम होणार आहेत. आणि मला